वादळातली पाखर आई बापा विना पोर, अशा या निराधारांना देई छाया बहीण ती थोर. जन्मभरी त्याग केला तिने स्वतःच्या सुखाचा, भावंडेच असती ठेवा जणू आनंदाचा. झेलत झळा त्या जगाच्या एकटीच ती राहिली, सांभाळिले बोरक्यांना दिली मायेची सावली, मायेची सावली.
अहो काल म्हणे त्यांनी कथा की फता लिहिलेली आहे. ती कुणावर बेतलेली आहे माहिती आहे का?
कुणावर?
सुरेखा देशमुख. तिला उडवायची एखाद्याला सुपारी दे.
एखाद्याला कशाला? मग हा तुझा लाडला काय कामाचा? मीच मीच तिची गेम करतो.
ही सगळी तुझ्या संस्कारांची फळं आहेत असंच म्हणाला असेल, हो ना?
पण मी मात्र सांगितलं, हे सगळं श्रेय फक्त आणि फक्त सायलीचंच. तुझ्या सद्विवेक बुद्धीने तुला तो दिलेला कौल होता.
मी शाळेत जातो, आमची खूप मोठी शाळा आहे आणि आमच्या शाळेचा हेडमास्तर आहे ना, खूप डेंजर माणूस आहे.
हे बघ मोहन, तू आत जा बघू.
का?
अरे कोणीतरी आलेलं दिसतंय. तू असं कर, या सलोनीच्या रूममध्ये जा.
आणि या सलोनीने सांगितलं तर मी रूममध्ये आहे ते?
हां, तू तिलाही बरोबर घेऊन जा. आणि हे बघ, जास्त आवाज करू नका.
ठीक आहे, चल सलोनी, मला तुझी खोली दाखव, चल.
हा चल.
हा नमस्कार.
कशा आहात?
हा बरी आहे. बस. आ, काही महत्वाचं काम होतं का?
हां हो, नाही म्हणजे <laughs> तसं काम नव्हतं, पण झालं काय माहितीये, मी माझा मोबाईल घरी विसरलो की कॉलेजमध्ये, मला आठवत नाही हो.
असं असं
आणि नेमकी माझी बाईक इथेच खराब झाली. खराब झाली म्हणजे पेट्रोल संपलाय. तर मी काय विचार केला, आता इथे आहे जवळपास, तर मग फोन करून सायलीला सांगतो ना कॉलेजमध्ये, ती असेल तर मोबाईल घेऊन येईल माझा.
बरं.
फोन करू?
आ, हे काही विचारणं झालं, कर कर.
हां हां, thank you thank you. ही कुठे आहे सलोनी?
आ, ती बाहेर गेली आहे.
अच्छा
हॅलो,
हां, सायली, केतन केतन बोलतोय.
का रे?
अगं मी कॅन्टीनमध्ये मोबाईल विसरलो असं मला वाटतंय, तर तू आहेस तर जरा बघतेस का? मी घरी बघायला जात होतो, पण नेमकी बाईक खराब, म्हणजे पेट्रोल संपलं. तर तुझ्या घराच्या जवळच होतो, म्हणून इथे येऊन म्हटलं तुला विचारूया की तू आहेस का कॉलेजमध्ये. म्हणजे तू कॉलेजमध्ये बघ, मी घरी बघतो. आणि हो, आज जी केच्या इंटरव्ह्यूमध्ये नाव द्यायचं आहे, शेवटचा दिवस आहे.
हां
माझं नाव देशील का? त्यासाठीच ॲक्च्युली केला होता फोन.
ओके देते. तू का नाही आलास?
नाही नाही, आलो होतो मी, पण म्हटलं ना तुला मोबाईल विसरलो.
हे बघ केतन, घरी आलाच आहेस तर चहा घेऊन जा. मी काकीला सांगू का?
नको नको, मी सांगतो ना.
हा, सलोनी काय करते रे?
सलोनी काकू म्हणाला की सलोनी खेळायला गेली आहे.
बरं ठीक आहे, चल मग ठेवू.
हां ठेव.
चल बाय.
सायलीशी बोललास ना?
हो
काय म्हणाली ती?
काय नाही, बरं मी निघतो.
हो ये.
काकू घरात कोणी नाही ना?
नाही, कोणी नाही.
अच्छा ठीक आहे.
येतोस ना आता?
हा हो हो हो.
ये. ये.
मायेची सावली.
हे बास बास, हे
मी तुला नाही, अजून अजून परत एकदा.
हे मी दमलो आता, बास, हे दमलो मी आता बा.
अरे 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 खेळतोस तिच्या बरोबर?
हाय, खूप खेळलो सलोनी बरोबर, वाह मजा आ गया. हो ना का सलोनी?
हो ना, मला पण खूप मजा आली. माझ्या बरोबर की नाही असं कोणीच खेळत नाही.
मोहन, आता तू निघ.
हो, मला आता निघायलाच हवं.
मोहन, अरे त्या सुपारीचं काय, कधी होणार ती कामगिरी?
तू बोलीस तर आजच.
नको नको, आज नको, उद्या उद्या कर.
मग ठीक है, कल हो जाएगा तेरा काम. कल उसका गेम खल्लास यानी खल्लास.
पण मला फोन करून सांगशील?
हाँ हाँ बोलेगा. लोकेशन लेने के बाद सबसे पहले तेरे को इन्फॉर्मेशन देगा. मैं भी निकलता हूँ.
ये. <laughs> सलोनी, हे बघ, तुझा दादा आला होता हे कुणाला सांगू नको बरं का.
का?
तुझी ताई रागवेल, तुला मारेल सुद्धा. अगोदरच तुझ्यावर सिया आणि सायली चिडलेली आहे.
होय, ती चिडली होती माझ्यावर.
हम्म, मग सांगू नकोस हा.
ठीक आहे, नाही सांगणार. पण काकी, दादा की नाही मला खूप आवडला. तो की नाही माझ्याशी मस्त खेळला.
ही मंदबुद्धीची असली तरी कधी ना कधी ही सांगणारच. हम्म, काय करावं? हां, हिला भुलवायचं. तो आलेला माणूस कोण होता? पोस्टमन? नाही नाही. इलेक्ट्रिशियन? नाही नाही, नळवाला. सलोनी, सलोनी,
हम्म? काय काकी?
मी की नाही तुझी गंमत केली. गंमत.
कसली ग गंमत?
अगं मागाशी तो आलेला ना, तो तुझा भाऊ नव्हता.
मग?
अगं तो नळ दुरुस्त करायला आलेला कारागीर होता. त्याला म्हणायचं नळवाला. काय म्हणायचं?
नळवाला.
आपल्या बाथरूममधला नळ बिघडला होता ना, म्हणून मी बोलवलं होतं त्याला. खूप चांगला होता ग तो. <laughs> आणि तू पण त्याला खूप आवडलीस. काय म्हणून तर तो तुझ्यासोबत खेळला. कोण होता तो? नळवाला. नळवाला भैया म्हण.
नळवाला भैया,
पुन्हा एकदा सांग कोण होता?
नळवाला भैया, नळवाला भैया,
हम्म, पुन्हा एकदा सांग कोण होता तो?
नळवाला भैया, नळवाला भैया, नळवाला भैया.
अगदी बरोबर.
शारदा, शारदा, तुला पूजेचं साहित्य होतं त्याची यादी काढलेस? हे सगळं कधी हवंय तुला? कधी हवंय तुला? आत्ता, दुपारी?
उद्यापर्यंत चालेल.
आई, माहिती आहे का, आज मला टीचरनी ना निबंध लिहायला सांगितलाय.
हम्म,
माहिती कुठला? माझी आई. तू मला मदत करशील का?
हो करीन.
मग मी आता खेळायला जाऊ?
हो जा. अ, अगं, थांब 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 बाळा, हे तुटेल, थांब.
आई पटकन कर ना, मी अडकली आहे.
तू कसली अडकतेस? इथे मी अडकली.
अगं आई चल ना ग पटकन, मला खेळायला जायचंय.
तुझा खेळ महत्वाचा आहे का हे? तुटेल ना ते. तोडायचंय का तुला ते?
एक झटका देतो लगेच निघून जाईल.
अगं थांब ना, ते काढायला ना मला ती मंगळसूत्र गळ्यातून काढावं लागेल.
अगं थांब थांब, एक मिनिट थांब, मी काढ. थांबा जरा. चला पळा.
काय ग तुम्ही दोघे? ए सिया नाही आली अजून?
अम, नाही ग.
फारच लेट होते ना तिला हल्ली.
हम्म.
काकी, काकी,
हा आले आले.
काकी, ही भाजी तू निवडायला घे, मी फ्रेश होऊन येते मदतीला.
हो. अगं ते आपलं सांगायचं राहिलं, आपल्या बाथरूमचा नळ आहे ना खराब झाला होता, म्हणून मी नळवाल्याला बोलवून ते करून घेतलं.
काय? हां, बरं झालंस हा, बरं केलंस तू, नाहीतर उद्या शोधाशोध झाली असेल, एकदा हल्ली प्लंबर पण मिळत नाही वेळेवर. मी येते फ्रेश होऊन. हा, हम्म, चॉकलेट का ना चॉकलेट? <laughs> या चॉकलेट आहे, मी आले फ्रेश होऊन.
चॉकलेट खायला चॉकलेट मी नाही देणार. <laughs>
आज मुंबई पोलिसांनी अंधेरी इथे एका कुख्यात चोरट्याला पकडण्यास यश मिळवलं. काळा चष्मा घालून वावरणारा हा चोरटा दुपारच्या वेळी मोठ्या चातुर्याने घरात प्रवेश मिळवून ऐवज लंपास करायचा. याबाबतच्या तक्रारीत दिवसागणिक वाढ होत होती. दरम्यान गेले अनेक दिवस मुंबईच्या उपनगरात हैदोस घालणारा हा चोरटा आज पोलिसांच्या हाती लागला. घरात विसरलेल्या जोड्यावरून पोलीस त्याचा माग काढण्यात यशस्वी झाले.
आज दुपारी सायलीच्या घरी मला हेच दिसलं, काळा चष्मा आणि जोडा. अरे सायली उचल ना. काय रे बाबा, उचलत का नाहीये फोन?
हॅलो मोहन,
हा बोल.
जमलं का रे?
हा ते काम ना सुपारीवालं.
हां हां,
हा दिया मैं सुपारी.
मग कधी उडवणार तिला? आजच ना?
हो हो आजच टपकवणार आहे.
हे बघ, हे काम आहे ना दुसऱ्या गुंडांना दे, तू नको करू.
अरे नाही ना रे, तू काय को फिकीर करते? मी बोललो ना तुला, दुसऱ्या गुंडाला सुपारी दिली.
हा, आता बघ माझ्या मनासारखं होतंय ते. आपण मोहन, तिला उडवल्याबरोबर फोन करशील ना मला?
अब क्या? हे बघ आई, तिला उडवायच्या अगोदर मी तुला स्पॉटला पोचल्या पोचल्या फोन करेन. पण सुरेखाचं ऑफिस साडेपाचला सुटतं ना नक्की?
हा हा
ठीक है, मग अभी तेरे को मैं सव्वा पाच बजे फोन लगाएगा.
हा हा, आठवणीने करशील ना पण?
अरे बोललो ना करेन म्हणून.
ठीक आहे. हं?
रख.
आत्ता कळेल त्या सुरेखाला.
झालं बाळा नाईनचं टेबल?
हा आई, हे बघ.
बघू. बेटू तू रॉंग लिहिलेस. नाईन फोर जा थर्टी सिक्स होता, तू थर्टी थ्री लिहिलेस.
कसं आई?
थांब हे बघ दाखवते तुला. हे बघ असं थर्टी सिक्स, हे बघ कळलं?
आई, यू आर रॉंग. मराठीत लिहिते थर्टी सिक्स.
अगं हो बाळा, मी मराठीतच लिहिलंय छत्तीसचा आकडा. छत्तीसचा आकडा
पण काय ग आई, असे दोन्ही नंबर कसं होतात उलटे सुलटे?
असतात काही जोड्या अशा, त्यातलाच हा एक छत्तीसचा आकडा.
पण आई, हे असे नंबर कोणी बनवलेत?
बनवली बनवणाऱ्याने, त्याला काय माहीत होतं पुढे जाऊन ही जोडी क्रॉस म्हणून सिद्ध होईल आणि व्यवहारात प्रतिकात्मक अर्थ सूचित करेल.
इथला थ्री सरळ आणि सिक्स उलट आहे. आज सिक्सचा थ्री वर अन्याय नाही आहे का ग?
असंच असतं बेटा, मोठा आकडा छोट्या आकड्याची मुस्कटदाबी करण्यातच स्वतःला धन्य समजत असतो.
बरं नाही, या दोघांची जोडी मोडली तर? या इकडचा सहा इकडे टाकला मग?
हॅलो, हा मी बोलतोय गिरीश. काय? कधी? ठीक आहे, मी आत्ता येतो लगेच. शारदा, शारदा,
काय
मी माझा एक मित्र आहे, त्याला ॲक्सिडेंट झाला आहे, मी जाऊन येतो. कदाचित मला रात्री उशीर होईल यायला, किंवा कदाचित मी उद्या सकाळी येईन. हां,
का काय झालंय?
नाही का, खूप कॉम्प्लिकेशन्स आहेत. मी आता मला तिथे आधी हात केलं पाहिजे, प्लीज.